साहिल, आपण व्हिडिओ शूट करते, पब्लिक आपल्यालाच बघत आहे.
जास्त पैसे नाही आपल्याकडे.
हो,
वरती मला यमराजाने जर विचारलं तू काय खाऊन आलायस, तर मग तसं.
डिलिव्हरीच्याच वेळेस तर तू सांगत होता.
Hey guys, welcome back to my YouTube channel. आपलं सहर्ष स्वागत आहे आमच्या ह्या YouTube चॅनलमध्ये.
सो गाईज, आम्ही चाललोय मार्केटला. साहिल कधीपासून माझ्या पाठीमागे लागलेला, काहीतरी स्पायसी बनवून दे, स्पायसी बनवून दे.
येस,
तर मी आज विचार केला की काहीतरी आपण स्पायसी करी बनवून देऊया. तर मी आता फिश घ्यायला चाललंय, जाऊया आपण तिकडेच आणि बघूया.
सो मी तरी फर्स्ट टाइम मार्केटमध्ये चाललोय. श्रद्धाचा मला माहित नाही ती पहिले कधी कधी गेलाय की नाही गेलाय.
येस,
सो फर्स्ट टाइम आम्हाला तर भाव, मला तर भाव करता येत नाही. तर चला आता आपली बाईक काढतो आणि आम्ही आता निघतो मार्केटला जाण्यासाठी. सो पाऊस आलाय आता आणि श्रद्धा थांबलाय बाजूला.
अशा प्रकारे पाऊस आलेला आहे आणि आपल्याला इकडे थांबावं लागतंय, अजून लेट होणार.
येतील तुम्ही YouTube वर येतील उद्या. हा,
या आमच्या मावशी, मावशी मावशी कमी करायला बघत नाही, मच्छीवाले काय कमी करायला बघत नाहीये. मी बार्गेनिंग करत आहे.
सो मावशी आता आम्हाला ते मच्छी साफ करून देत आहेत. पाहू शकता तुम्ही. मावशी हाय करा ना. तुम्ही कुठे गेले मावशी? कुठूनचे तुम्ही?
आम्ही आगोनच्या.
अच्छा, आगवानचे का? Okay okay. सर्व का पुरा? अच्छा,
जर इकडचे तुम्ही बोईसरचे रहिवासी असेल तर मावशीकडे मच्छी येत घेत जावा.
लागली मच्छी तर कधी तरी घ्यायला ये.
सो गाईस, मच्छी घेतलेली आहे, आपण जाऊन घरी बघूया काय आणली आहे. सहाचे दोन.
त्याच्याकडे फोन पे पण नसेल, कॅश आहे त्याच्याकडे.
साहिल, आपण व्हिडिओ शूट करते, पब्लिक आपल्यालाच बघत आहे.
यस, सर्व पब्लिक बघतात, थोडी लाज तर वाटते पण ठीक आहे काही, तुमच्यासाठी तेवढं तरी करू शकतो मी.
सो गाईज, आपलं मच्छी घेऊन झालेलं आहे, तर आपण चाललाय थोडं सामान घेण्यासाठी.
आता कुठे चाललोय आपण?
बघूया काय सामान घेते.
मी काय बोलतो श्रद्धा, ज्या गोष्टी लागणार आहेत ना त्याच घे, जास्त पैसे नाही आपल्याकडे.
हो.
नाही, कारण की आपल्याला सवय आहे ना वस्तू घेऊन टाकून ठेवायची, खराब होईपर्यंत.
बस. माझी फेवरेट बिस्किट.
सो गाईज, श्रद्धाला बाहेरची खायची क्रेविंग खूप होत आहे, पण तिचं C-Section झालं आहे मागच्या महिन्यामध्ये. सो त्याच्यामुळे ती बाहेरचं काही खाऊ शकत नाही. ॲटलिस्ट 4 मंथ, 4 या 5 मंथ तरी ती काही बाहेरचं खाऊ शकत नाही. सो मी खाऊ शकतो पण
I love you. किती प्रेम येते बघा तिचं माझ्या. आम्ही वळलोय ORS घ्यायला. चिल्ड नाहीये ना?
थंड नाही.
ओके, माझा फेवरेट फ्लेवर.
किती किती वरती चढायचं म्हणजे श्रद्धा तुझ्यासाठी टास्कच आहे. आपण मग दोघं दोघं बैठे.
गाईज, आता मी जोराजोराने बेल वाजवणार होती, पण माझा पोपट झालेला आहे आणि माझ्या मम्मीने दरवाजा ऑलरेडी ओपन केलेला आहे.
मी फोन करून सांगितलं दरवाजा उघडा, ही तुम्हाला उगाच त्रास देणारी मुलगी आहे.
सो गाईज, अशा प्रकारे आपण घरी आलेलो आहोत आणि मी फ्रेश सुद्धा झालेली आहे आणि लागली जेवण बनवायला. After fourth month, after long time C-Section नंतर मी काहीतरी बनवत आहे आणि किचनमध्ये आलेली आहे. आपण रेडी करूया आपले इन्ग्रेडियंट्स. तर मी ह्याच्यात घेतलेलं आहे कोथिंबीर, मिरची आणि लसूण. तर साहिलला खूप दिवसांनी माझ्या हातचं खायचं होतं म्हणून मी आज ते इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे. सो आपण पहिले ग्राइंड करून घेऊया.
तू हे काय बनवत आहेस?
जसं की तुला माहितीच नाही मी काय बनवत आहे.
अरे नाम तो बता, ऊपर जाके भगवान को जवाब देना पड़ेगा कि क्या खा के मरा है.
अरे कहना क्या चाहते हो?
स्मेल तर खूप छान येत आहे. मला वाटते सर्व हे आगरी कोळी मसाल्याचा कमाल आहे.
हो हॅलो, हे माझं कमाल आहे. आगरी कोळी मसाला हा निमित्त आहे. सो आता मी कोरिएंडर लीव्सने गार्निश करून घेत आहे. बघू शकता आपली भाजी तयार होत आहे.
मला वाटते विदिन 5 मिनिटमध्ये सर्व होऊन जाईल, राईट? सो बघूयात श्रद्धाने कशी केली आहे भाजी. Confirm ticket.
मस्त जोक मारा रे या.
भाजी करून आमच्या मॅडम थकलेल्या आहेत. आफ्टर 4 मंथ नंतर मॅडम किचनमध्ये गेल्या होत्या. बघूयात मॅडमच्या हाताची भाजीची टेस्ट. तिकीट सो बघू, तिकीट कन्फर्म नाही ना?
छानच असणार, असं काही नाहीये.
मम्मीच्या हातचं, आईच्या हातचं खायला लागायचं. सो 4 महिन्यानंतर मी तुझ्या हातचं खाणार आहे.
बघ टेस्ट आणि मला सांग.
हो, नक्कीच तुला मी रिव्ह्यू देईल की तू कशी बनवलाय भाजी.
कधी बनवणार आहेस माझ्यासाठी? डिलिव्हरीच्याच वेळेस तर तू सांगत होता की मी हे बनवेल स्पेशल डिश तुझ्यासाठी, हे बनवेल ते बनवेल, आपण काय बनवलंच नाहीये तू माझ्यासाठी.
होप सो मी तुझ्यासाठी लवकरच बनवेल, पण तुला आवडेल की नाही आवडेल नाही माहिती मला. श्रद्धाचं C-Section झालंय, त्याच्यामुळे मी तिला काय बनवून देऊ शकत नाही, कारण की मला कोणत्या गोष्टीचा अंदाज नाही आहे काय कसं बनवायचं, because मी कधी किचनमध्ये काय बनवलेलं नाही आहे. सो तिला आफ्टर 6 मंथ नंतर मी नक्की तुला काहीतरी बनवून देईल माझ्या हातचं. मग त्यावेळेस तू पब्लिकला सांगायचं मी कसं बनवलं आहे.
बघूया
भले भले मी ते YouTube वर बघून का ना, पण तिला मी बनवून देईल माझ्या हिशोबाने.
फीडबॅक <laughs>
तर तुम्ही बघा मी कसा बनवतो.
बघूया. तू काहीही दिलं तरी मला गोड लागणार आहे ते.
नक्की पब्लिकला खरं खरं सांगायचं, मी काय कसं बनवून दिलंय खरं खरं सांगायचं, ठीक आहे.
हो नक्की. <laughs>
काहीच जे पण आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू, खरंच ते तुम्हाला खरंच दाखवू, जे असेल रिअल तेच दाखवू. ह्याच्यामध्ये कोणतंच असं फेक किंवा कोणी कोणतं बनवून नाही सांगणार, जे असेल ते रिअल तुम्हाला दाखवू. खरंच खूप छान आहे, जबरदस्त आहे. श्रद्धा, मस्त मीठ वगैरे पण परफेक्ट लागलेलं आहे.
Thank you. Sahil, सांग मला बरं की कशी केलाय भाजी.
पहिले खाईल मग सांगेल.
ठीक आहे, तेव्हा तर तू टेस्ट केलेलीच आहे, पण आता भातासोबत खाऊन बघ कशी वाटते.
वा,
<laughs> गाईस पाहूया रिॲक्शन काय आहे. का पहिल्यासारखी टेस्ट माझ्यामध्ये?
सेम सेम, काहीच फरक नाही, जबरदस्त. गाईज, आमचं जेवण झालेलं आहे. होपफुली तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग आवडला असेल.
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
विसरू नका. सो.
चला बाय, टाटा, टेक केअर.